प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय लोकशाहीतल्या काळ्या कालखंडाची अर्थात आणीबाणीची घोषणा होण्याला आज पन्नास वर्ष होत आहेत. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू करत असल्याचं जाहीर केलं होतं. आणीबाणीच्या काळात अमानवी वेदना सहन करणाऱ्या सर्वांचं स्मरण करण्यासाठी गेल्या वर्षीपासून संविधान हत्या दिवस पाळला जातो. आणीबाणी म्हणजे बहुपक्षीय लोकशाहीला एका व्यक्तीच्या हुकुमशाहीत बदलण्याचं कारस्थान असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. ते काल दिल्लीत या संदर्भातल्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. दरम्यान आणीबाणीच्या या काळात मानवाधिकारांसाठीच्या लढ्यात प्राण अर्पण करणाऱ्या सर्वांना आज आदरांजली वाहण्यात येत आहे. आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या कार्यकर्त्यांना आज विविध ठिकाणी शासनाकडून सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. राज्य शासनाचे पत्रकारिता पुरस्कार काल जाहीर झाले. एक लाख रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. गेल्या तीन वर्षांसाठीचे विविध पत्रकारिता पुरस्कारही काल जाहीर करण्यात आले. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं आहे. नीरजनं पंच्याऐंशी पूर्णांक दोन नऊ मीटर अंतरावर भाला फेकला. नीरजने गेल्याच आठवड्यात पॅरिस इथं झालेल्या डायमंड लीग स्पर्धेतही सुवर्णपदक मिळवलं होतं. लीड्स कसोटी क्रिकेट सामना इंग्लंडनं पाच गडी राखून जिंकला आहे. भारतानं दिलेलं तीनशे एकाहत्तर धावांचं लक्ष्य यजमान संघानं पाच गड्यांच्या मोबदल्यात साध्य केलं. इंग्लंडकडून एकशे एकोणपन्नास धावा करणारा सलामीवीर बेन डकेटनं सामनावीर सामनावीर ठरला. या मालिकेतला दुसरा सामना आता येत्या दोन तारखेपासून खेळवला जाईल. अकोला शहरासह ग्रामीण भागात काल दिवसभर पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. जिल्ह्यात आतापर्यंत अठ्ठावीस पूर्णांक पंधरा टक्के पेरणी झाली असून शेतकऱ्यांची कृषी निविष्ठा खरेदीसाठी लगबग वाढली आहे. अकोल्यासह विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात तीस जूनपर्यंत विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. आज सकाळपासून नागपुरात देखील ढगाळ वातावरण आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.